Savita Labade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला भेंडीची भजी करायची आहे. करायला सोपी आणि खायला एकदम चविष्ट आणि कुरकुरीत अशी मस्त आपल्याला भेंडीची भजी करायची आहे. तर चला आता ही भेंडी आपण चिरून घेऊया. बघा, अशी मी एका भेंडीचे 4 भाग केलेले आहेत, छान मी चिरून घेतलेले आहे बघा. तर त्यासाठी आपल्याला आता बेसन पीठ खलवून घ्यायचं आहे. एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, कारण आता एक भजी आहे ते कडक झाले पाहिजे म्हणून मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे एक चमचा, अर्धा चमचा एक चिमूटभर मी हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अगदी थोडीशी हळद, हळद जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची, चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडंसं भजी, जसं भज्याचं पीठ खलवतो आपण तसं हे पीठ खलवून घ्यायचं आहे, हातानेच खलवायचं आहे. असं गोळी फोडून घ्यायची, छान असं भजे होतील. आपल्याला ही जी भेंडी आहे त्याच्यामध्ये बुडवून घ्यायची आहे, म्हणून आपण थोडंसं पीठ सैल ठेवायचं. आणखी थोडंसं पाणी, हे बघा असं हे पीठ भिजवून घ्यायचे. आता आपण हे तळून घेणार आहे भेंडीची भजी. इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हे आपण असे एक एक करून सोडून तळून घेणार आहे आणि छान असे खरपूस होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत भजी. जेवढे बसतील तेवढे मी टाकून घेते. हे बघा, एका साईडने हे सोडलं ना, तेल सोडलं कढईने, भजी आपले चांगले एका साईडने पूर्ण तळून घ्यायचे आणि मगच पलटी करायचे. अजून कच्चे आहेत एका साईडने, पूर्णपणे कडक झाले का मगच आपण पलटी करणार आहे, कारण आतमध्ये जी भेंडी आहे ती सुद्धा शिजली पाहिजे ना. हे बघा, एका साईडने चांगलं असे झालेले आहेत. आता आपण हे पलटी करून घेणार आहे. दोन्ही साईड चांगली खरपूस तळून घ्यायची, कडक पण लागले पाहिजे आपल्याला. आणि भेंडीची भजी ही कधी खाल्ली नसेल तर तुम्ही नक्की करा आणि खाऊन बघा. झालेले आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, खाऊन बघा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.